गणरायांची स्थापना झाल्यानंतर आता सोनं पावलांनी गौराईंचे मंगळवारी आगमन झाले. हे तीन दिवसांचे व्रत नक्षत्र प्रधान आहे. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन व महानैवेद्य तसेच मूळ नक्षत्रावर विसर्जन केले जाते. अशातच आमदार सुलभा खोडके यांनी शहरातील ठिकठिकाणी जाऊन गौराईची पूजा अर्चना केली व दरिद्रतेचा नाश व्हावा, धनधान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर्य यांची प्राप्ती व्हावी म्हणून ज्येष्ठा गौरींच्या चरणी त्यांनी मनोभावे प्रार्थना केली.
भारतीय संस्कृतीनुसार पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा म्हणजेच आई महालक्ष्मीचे पूजन. हा सण संपूर्ण maharashtra मध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. वर्षातून अडीच दिवसांकरिता आई लक्ष्मी अनेकांच्या घरी माहेरवाशीण म्हणून तिची स्थापना मोठ्या श्रद्धेने करून पूजा अर्चना केली जात असते. तसेच आमदार सुलभा खोडके यांनी सुद्धा शहरातील Nawate plot, Rajapeth, Gadgenagar, Mahendra colony, Jawade compost, Chhatrasal नगरसह अनेक परिसरामध्ये जाऊन नागरिकांच्या घरी आई गौराईची पूजा अर्चना करून महालक्ष्मी देवीचे दर्शन घेऊन कृपा आशीर्वाद घेतले. यावेळी गौराईचे पूजन करून तसेच माल्यार्पण करीत दारिद्र्यतेचा नाश व्हावा, अन्नधान्य, सुख, ऐश्वर्य यांची प्राप्ती व्हावी म्हणून ज्येष्ठ गौरीचे चरणी त्यांनी मनोभावाने प्रार्थना केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके, यश खोडकेसह अनेक भक्तगण उपस्थित होते.